मी माझ्या बहीण भावांमध्ये सर्वात मोठी होते. माझ्यापेक्षा लहान दोन भाऊ होते आणि सर्वात लहान माझी एक पंधरा वर्षांची बहीण ऋणा होती, जी दिसायला खूप सुंदर एखाद्या बाहुलीसारखीच होती. आम्ही सगळेजण तिला डॉली अशीच हाक मारायचो. जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा तिने एक सुंदरसा फ्रॉक घातला होता. त्यामध्ये तर ती बार्बी डॉलच दिसत होती. सर्वांच्या नजरा तिच्यावरच खिळलेल्या होत्या. माझ्या बहिणीचा तो दुधासारखा पांढरा रंग आणि केस तपकिरी होते. पंधरा वर्षाच्या वयात देखील ती इतकी सुंदर होती की जो कोण तिच्याकडे पाहिल तो त्याचे डोळे मिचकावणं विसरूनच जायचा. ती दिसायला अठरा एकोणीस वर्षांची दिसायची, परंतु होती अगदीच निरागस. तिला जगाचं काहीच ज्ञान नव्हतं. आमच्या सर्व बहीण भावांची लाडकी होती. आम्ही तिला आमच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं. परंतु माझं लग्न काय झालं, माझ्या धाकट्या बहिणीवर संकटांचं जणू डोंगरच कोसळलं होतं. माझ्या लग्नाला काहीच महिने झाले होते की एके दिवशी मला माझ्या आईचा फोन आला. बोलू लागली, ऋणा अजूनही शाळेतून परत आली नाही. त्यावेळेला संध्याकाळ झाली होती. ती बातमी ऐकून मी खूपच टेन्शनमध्ये आले होते. असं तर याआधी कधीच झालं नव्हतं. ऋणा घराच्या जवळच्या शाळेतच शिकत होती. कुठे जाऊ शकत होती मग? माझं मन खूपच अस्वस्थ होऊ लागलं. माझी आई फक्त आणि फक्त रडत होती. मी खूपच टेन्शनमध्ये आले. माझ्या सासरी माझ्या नवऱ्याशिवाय एकच दीर होता, जो नुकताच कॉलेजवरून परत आला होता. मी माझ्या सासूला माझं टेन्शन सांगितलं तेव्हा तिने देखील मला माझ्या आईकडे जाण्याची परवानगी दिली. मी माझ्या धीरासोबत रिक्षेने माझ्या माहेरी पोहोचले. माझ्या आईची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती. आता रात्रीचा अंधार पसरला होता. आता तर ही बातमी आमच्या परिसरात देखील पसरली होती. अनेक शेजारच्या बायका आमच्या घरी हजर होत्या. जितकी तोंड तितकंच बोलणं होतं. कोणी बोलत होतं की ती किडनॅप झाली असेल, तर कोणी बोलत होतं आजकाल लहान वयातच मुली प्रेमाच्या जाळ्यात फसून घरातून पळून जातात आणि मग लग्न करूनच घरी परत येतात. आई तर आधीपासूनच रडत होती. माझे वडील आणि माझे दोन भाऊ ऋणाला शोधण्यासाठी गेले होते. आमच्या घरावर तर जणू काही एक मोठं संकटच कोसळलं होतं. माझ्या देखील डोळ्यातील अश्रू थांबण्याचे नाव घेत नव्हते. मी मनामध्ये ऋणा परत येऊ देत यासाठी प्रार्थना करत होते. रात्रीचा अंधार झाला होता. त्याच्या शेजारी देखील त्यांच्या त्यांच्या घरी परत गेले होते. माझे बाबा आणि भाऊ देखील थकून परत आले होते. मान खाली झुकवून बसले होते. मी म्हणाले की आपल्याला पोलिसांची मदत घ्यायला पाहिजे. माझ्या बोलण्यावर भाऊ बोलू लागला की आम्ही पोलिसात गेलो होतो. त्यांचं म्हणणं आहे की अनेकदा मुली स्वतः घरातून पळून जातात, लग्न करतात आणि धावपळ उगाचच आम्हा पोलिसांची होते. मी म्हणाले, तो पोलीस काय वेडा आहे? ऋणा तर अजून फक्त पंधरा वर्षांची आहे. माझं बोलणं ऐकून माझा दुसरा भाऊ रागाने बोलू लागला, आजकाल वयाचं बंधन नसतं. आम्ही स्वतः शाळेच्या कॅमेऱ्यात पाहिलं आहे की शाळेच्या काही अंतरावर एक बाईक उभी होती आणि ती स्वतः त्या बाईकवाल्याबरोबर बसली होती. परंतु ती जागा अशी होती जिथे कॅमेऱ्याची शेवटची मर्यादा होती. त्यामुळेच ठीकसं काही दिसत नव्हतं की ती कोणासोबत गेली आहे. परंतु हे सगळ्यांनी पाहिलं आहे की ती तिच्या मर्जीने एका बाईकवर बसून गेली आहे.
या बातमीने तर एक वादळच निर्माण केलं होतं. सगळ्यांना वाटत होतं की ऋणा स्वतःच एका मुलासोबत बसलेली दिसली आहे, त्यामुळेच घरातून पळून गेली आहे. परंतु माझा मात्र या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. ती तर खूपच निरागस होती. तिने तर आजपर्यंत माझ्याकडे असा कोणताच उल्लेख केला नव्हता. माझ्यापासून ती काहीही लपवत नव्हती. फक्त पंधरा वर्षांची मुलगी असं कसं करू शकत होती? आम्हा सर्वांसाठी ती रात्र खूपच वाईट गेली होती. एक रात्रच पुरेशी असते एका मुलीच्या बदनामीचं कारण होण्यासाठी, मग ती कोणत्याही वयाची का असेना. रात्रभर माझ्या नवऱ्याचे मला फोन येत राहिले. बोलू लागला की तो जेव्हा ऑफिसमधून घरी परत आला तेव्हापासून त्याला तापच भरला आहे, त्यामुळेच तो इकडे माझ्या माहेरी येऊ शकला नाही. परंतु तो सारखं सारखं मला फोन करून आमच्या ऋणाबद्दल विचारत होता की ती घरी आली की नाही. सकाळ होताच तो देखील माहेरी आला. त्यांना काल खूप ताप आला होता, तरी देखील ते माझ्या भावांना बोलू लागले की आपण असं हातावर हात ठेवून बसू शकत नाही, आपल्या मुलीसाठी आपल्याला प्रयत्न करायलाच पाहिजेत. परंतु माझे बाबा आणि माझे भाऊ तो व्हिडिओ पाहूनच या गोष्टीवर ठाम होते की ऋणा स्वतःच्या मर्जीनेच कोणासोबत तरी पळून गेली आहे. माझ्या आईचे अश्रूही आता सुकले होते. दुपारच्या वेळेस आमच्या गल्लीमध्ये एकच गोंधळ झाला होता. जेव्हा मी बाहेर जाऊन पाहिलं तेव्हा आम्हाला तर खूप मोठा धक्का बसला. समोरून ऋणा अगदीच विचित्र अवस्थेत रडत रडत घराकडे येत होती आणि शेजारच्या बायका तिला चित्रविचित्र प्रश्न विचारत होत्या, परंतु ती गप्प होती. मी धावतच माझ्या बहिणीजवळ गेले, तिला मिठी मारली तेव्हा ती अगदी हुंदके देत रडू लागली. मी तिला घराच्या आतमध्ये घेऊन आले. तिला पाहून माझे वडील आणि माझे भाऊ अगदीच रागात आले. बोलू लागले, ही आमची अब्रू वेशीला टांगून परत आली आहे, त्यामुळेच हिला आम्ही कधीच कोणत्याच किमतीत आमच्या घरात राहू देणार नाही. माझी आई जी कालपर्यंत आमच्या ऋणासाठी तळमळत होती त्यावेळेला ती तिला रागाने पाहत होती. माझे भाऊ आणि वडील ऋणाला पाहताच तिच्या जवळ गेले आणि विचारू लागले, सांग तो कोण होता बाईकवाला, तू का त्याच्यासोबत बसून गेली होतीस? विचित्र गोष्ट ही होती की ऋणा गप्प होती, काहीच बोलली नाही आणि तिच्या त्या गप्प बसण्याने जणू काय तिला गुन्हेगार बनवलं होतं. ती काहीच उत्तर देत नव्हती. मी देखील ऋणाला कितीतरी वेळा विचारलं की तू सर्व काही खरं खरं सांग, कोणालाही घाबरू नकोस, सांग की तो बाईकवाला कोण होता. परंतु तिने काहीच उत्तर दिलं नाही. फक्त घाबरलेली डोळ्यातून अश्रू ढाळत होती. माझ्या वडिलांनी तिचा हात पकडला आणि घरातून बाहेर हकलवून लावलं. ती रस्त्यावर जाऊन पडली. बोलू लागले, ज्याच्यासोबत गेली होतीस ना त्याच्यासोबतच आजही निघून जा, आमच्या घरामध्ये तुझ्यासाठी कोणतीच जागा नाही. असं बोलून माझ्या वडिलांनी दरवाजा बंद केला. मी खूप वेळा समजावलं की बाबा तुम्ही काय करताय, ऋणा कुठे जाईल? ते बोलू लागले, मी तिला घरात ठेवून माझा अपमान सहन करू शकत नाही, लोक तर मला जगू देणार नाहीत, त्यापेक्षा चांगलं आहे की ती तिथेच जावे जिथून ही आली आहे, नाहीतर मेली तरी चालेल. माहीत नाही हे शब्द माझ्या वडिलांनी त्याच्या तोंडातून कसे काढले होते. मी बाबांना खूप वेळा समजावलं, भावांकडे विनवण्या केल्या. माझ्या नवऱ्याने देखील त्यांना समजावण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ना माझे वडील ऋणाला घरी ठेवण्यासाठी तयार झाले आणि नाही भाऊ. परंतु मी माझ्या बहिणीला कसं निराधार सोडू शकत होते. मी माझ्या नवऱ्याला म्हणाले की आता माझ्या घरातले रागात आहेत, त्यामुळेच आपण ऋणाला आपल्या घरी घेऊन जाऊ.
जेव्हा माझ्या बाबांचा आणि भावांचा राग शांत होईल तेव्हा आपण तिला परत इथे आणू. माझ्या नवऱ्याने देखील माझ्या म्हणण्याला सहमती दर्शवली. मी ऋणाला माझ्यासोबत माझ्या घरी घेऊन आले. माझ्या सासूला देखील संपूर्ण सत्य माहीत होतं. मला बोलू लागली, सुनबाई, तू हिला आपल्या घरी का घेऊन आली आहेस? या अशा प्रकारच्या मुलीला आधार देण्याऐवजी तिचा खून करायला पाहिजे. देवा देवा, वय तर बघा हिचं, आणि हिने काय काम केलं आहे. माझी सासू देखील ऋणाला पाहून नको नको ते बोलून गेली होती. परंतु माझ्या नवऱ्याने माझ्या सासूला गप्प केलं की ती फक्त काही दिवसच इथे राहील आणि मग तिच्या घरी निघून जाईल, परंतु काही दिवस तो आता गप्प बस. माझी सासू नवऱ्याचं हे बोलणं ऐकून तोंड वाकडं करून तिच्या खोलीत निघून गेली. मी दोन दिवस ऋणाला माझ्या खोलीत ठेवलं. माझा नवरा त्याच्या भावासोबत त्याच्या खोलीत झोपला. मी ऋणाला विचारण्याचे शक्य तेवढे सर्व प्रयत्न केले, परंतु तिने तोंडातून एक शब्द देखील काढला नाही. माहीत नाही तिला कोणत्या गोष्टीची भीती होती, कसली भीती होती. जेव्हा कधी मी तिला विचारायचे तेव्हा ती रडू लागायची. तिचा पांढरा रंग पिवळा पडायचा. ती तिची मूठ आवळायची, कधी स्वतःचे केस ओढायची. तिची ती बिघडलेली अवस्था पाहून मी गप्प व्हायचे. परंतु हे सर्व कधीपर्यंत घडणार होतं? काही दिवसांनंतर नवऱ्याचा मूड देखील खराब होऊ लागला. तो सरळ शब्दात तर बोलत नव्हता, परंतु अगदी सरळ आहे की आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं. कधीपर्यंत तो हे सहन करणार होता की माझी बहीण माझ्यासोबत माझ्या खोलीत राहत आहे. माझी सासू देखील फक्त माझ्या नवऱ्यामुळेच गप्प होती, नाहीतर माझ्या बहिणीला जेव्हा कधी पाहायची अगदीच तोंड वाकडं करून निघून जायची. सुरुवातीला तर मी विचार केला की बहिणीला सासूच्या खोलीत झोपेन, परंतु मला माहीत होतं की ती कधीही माझ्या बहिणीला सहन करणार नाही. जे काही झालं होतं इतकं मात्र नक्की होतं की माझ्या बहिणीवर अत्याचार झाला होता. तिची मानसिक स्थिती चांगली नव्हती आणि माझ्या सासूबाईंचे ते टोमणे यामुळे तिची मानसिक स्थिती अजूनच खराब झाली असती. त्यामुळेच मी खूपच टेन्शनमध्ये होते. विचार करत होते की माझ्या बहिणीला ठेवू तर कुठे ठेवू. माझ्या सासरी फक्त तीनच खोल्या होत्या. एक माझ्या सासूची होती, एक माझी आणि माझ्या नवऱ्याची आणि एक माझ्या दिराची, अमेयची, जो एकवीस वर्षांचा तरुण होता, कॉलेजमध्ये शिकत होता. त्याशिवाय घरात फक्त एक स्टोअर रूम होती, जिथे घरातल्या अनावश्यक वस्तू ठेवल्या गेल्या होत्या. मी माझ्या बहिणीला तिथे कसं ठेवू शकत होते? जेव्हापासून मी तिला माझ्या घरी घेऊन आले होते ती प्रत्येक क्षणी माझ्यासोबतच राहायची. एक क्षण देखील माझ्यापासून लांब व्हायला तयार नव्हती. मला हे देखील माहीत नव्हतं की ती वेगळ्या जागी झोपायला तयार होईल की नाही. काही दिवस तर असेच विचार करण्यामध्ये निघून गेले होते, परंतु त्यानंतर तर माझा नवरा अमित मला अगदी सरळ शब्दात बोलू लागला की तुझ्या घरातल्यांसोबत बोल, ऋणा कधीपर्यंत इथे राहू शकते? मी माझ्या आईला तुझी बहीण इथे फक्त काही दिवसच राहील असं सांगितलं होतं. ती रोज मला विचारते की सुनबाईची बहीण तिच्या घरी परत कधी जाणार आहे. मी विचार केला की कदाचित बाबांचा आणि भावांचा राग थोडा कमी झाला असेल. मी त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यांना सांगितलं की ऋणाला तुमच्याकडे बोलावून घ्या. परंतु जसं मी हे सर्व माझ्या आईला सांगितलं तेव्हा ती बोलू लागली की तिला विष देऊन मारून टाक, नाहीतर तुझा बाप आणि तुझे भाऊ तिचा गळा आवळून जीव घेतील.
असं बोलून आईने फोन बंद केला. मी खूपच टेन्शनमध्ये होते. काय करू, कसं माझ्या बहिणीला निराधार सोडू? परंतु मी करणार तर काय करणार होते? एके दिवशी मी स्टोरूमचा आढावा घेतला. ती खूप छोटी खोली होती. मी माझ्या दिराला माझ्या मदतीसाठी घेतलं आणि अनावश्यक भंगार रद्दी सगळी बाहेर फेकून दिली. खोलीतच जमिनीवर अंथरून टाकलं. माझा दीर मला विचारू लागला, वहिनी हे सगळं तुम्ही कोणासाठी करत आहात? मी म्हणाले, ऋणा आता इथेच राहील. माझं म्हणणं ऐकून तो काही वेळ तर गप्प राहिला. मग बोलू लागला, तुम्ही तुमच्या बहिणीला माझी खोली द्या, स्टोरूममध्ये मी राहत जाईन. जेव्हा ती तिच्या घरी निघून जाईल तेव्हा मी पुन्हा. तो इतकंच बोलला होता की मी रडू लागले. मी कधीपासून माझ्या भावना मनात दाबून ठेवल्या होत्या. मला रडताना पाहून अमेय देखील टेन्शनमध्ये आला. मी म्हणाले की तिला माझ्या घराशिवाय दुसरा कोणताच आधार नाही. माझे बाबा आणि माझे भाऊ तिचं तोंड बघायला देखील तयार नाहीत. जर ती परत गेली तर तिला जीवानिशी मारून टाकतील. तू तुझ्या खोलीतच राहा, नाहीतर आई मला नको नको ते शब्द ऐकवतील. माझं बोलणं ऐकून तो मला बोलू लागला, वहिनी तुम्ही रडू नका, तुम्हाला आज योग्य तुम्हाला जे योग्य वाटतंय तेच तुम्ही करा. मी स्टोरूमला एका खोलीचा आकार दिला. परंतु जेव्हा रात्री मी ऋणाला सांगितलं तेव्हा ती रडू लागली. मला मिठी मारून बोलू लागली, मला एकटीला सोडू नकोस, तो मला मारून टाकेल. हे पहिलं वाक्य होतं जे मी ऋणाकडून त्या व्यक्तीबद्दल ऐकलं होतं. नाहीतर ना ती काही बोलत होती आणि नाही काही सांगत होती. मी म्हणाले, कोण मारून टाकेल तुला? तेव्हा ती रडू लागली, तोच, तो चांगला माणूस नाही, तो मला सोडणार नाही. मी म्हणाले, कोण आहे तो, मला सांग तू, मी त्याला सोडणार नाही, ज्याने माझ्या निरागस बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं आहे. मी ऋणाला स्वतःपासून वेगळं केलं आणि तिचे अश्रूपासून तिला विचारू लागले. ती जसं काही बोलू लागली. माझा नवरा ऑफिसवरून परत आला होता. ऋणा अमितला पाहून गप्प झाली आणि मग लगेचच खोलीत गेली. अमित मला पाहून बोलू लागला, तू तुझ्या घरच्यांसोबत बोललीस का? तेव्हा मी माझ्या नवऱ्याला सर्व काही सांगितलं जे माझ्या आईने मला सांगितलं आणि हे देखील सांगितलं की ऋणा आजपासून स्टोअररूममध्ये राहील. माझं बोलणं ऐकून अमितच्या त्या रागाच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू आलं होतं. बोलू लागला, ठीक आहे, उलट मी स्वतःच त्या स्टोअररूमला खोलीप्रमाणे बनवून घेतो, इथे एक सिंगल बेड लावून घेतो. तो स्टोअररूमकडे पाहत बोलू लागला. मी खूप मुश्किलीने ऋणाला स्टोअररूममध्ये झोपण्यासाठी तयार केलं. मी तिला म्हणाले, तू तुझी खोली आतून लॉक ठेवत जा, जेव्हापर्यंत मी सांगत नाही तू दरवाजा उघडायचा नाही. खूप मुश्किलीने तिला माझं बोलणं समजलं होतं, परंतु त्यावेळेला खूपच घाबरलेली होती. परंतु माझं म्हणणं तिने मान्य केलं आणि मग स्टोअररूममध्ये जाऊन तिने तिची खोली बंद करून घेतली. मी माझ्या खोलीत आले. अमितचा मूड आज खूप चांगला होता. मला बोलू लागला, मी काही दिवसातच त्या स्टोअररूमला एका खोलीप्रमाणे सेट करून घेईन. आणि मग असंच झालं होतं. स्टोअररूमला एका खोलीसारखं केलं गेलं. ऋणा तिथेच राहू लागली, परंतु अगदीच शांत शांत राहत होती. जेव्हा कधी अमित घरी यायचा, ऋणाच्या चेहऱ्यावरचा रंग उडून जायचा. ती लगेचच तिच्या खोलीत निघून जायची. जेवण देखील तिथेच करायची. खोलीतून बाहेरही येत नव्हती. असंच वागणं तिचं अमेयसोबत देखील होतं. ती अमेयला पाहून देखील तिच्या खोलीत निघून जायची.
मला वाटायचं कदाचित त्या अपघाताने ऋणाच्या मनामध्ये प्रत्येक पुरुषाबद्दल भीती निर्माण केली आहे. परंतु एके दिवशी मी जे पाहिलं यामुळे तर मला खूप मोठा धक्का बसला. एके दिवशी मी सकाळी उशिरा उठले होते, कारण की सुट्टीचा दिवस होता. परंतु जसं माझ्या खोलीतून बाहेर आले, मला किचनमध्ये कसला तरी कुजबूज करण्याचा आवाज येत होता. जेव्हा मी किचनमध्ये गेले तेव्हा अमेय नाश्ता बनवत होता. ऋणा देखील तिथेच घाबरलेली एका कोपऱ्यामध्ये उभी होती. तो तिच्यासोबत बोलत होता, उलट तिला विचारत होता, तू फ्राय अंडा खाशील की उकडलेला खाशील? ऋणासोबत खूपच नम्रपणे बोलत होता, परंतु ती घाबरलेली उभी होती. मला पाहून माझ्या जवळ आली. तेव्हा जेव्हा अमेयने मागे वळून मला किचनच्या दारापाशी पाहिलं तेव्हा हसू लागला. बोलू लागला, तुमच्या बहिणीला भूक लागली होती, कधीपासून तुमच्या खोलीच्या बाहेर बसली होती. मी सांगितलं की वहिनी रविवारी उशिरा उठते, परंतु ही तर काहीच बोलत नाही. कधीपासून विचारतोय की नाश्त्यामध्ये काय खाशील? तो अगदीच कॅज्युअली बोलत होता. परंतु ऋणा मला मिठी मारून थरथरत होती. मी म्हणाले, अमेय, तू ऋणापासून जरा लांबच राहत जा. माझं म्हणणं ऐकून अमेय मला अगदी हैराणीने पाहू लागला. बोलू लागला, वहिनी, तू माझ्यावर संशय घेतेस? मी म्हणाले, नाही रे, परंतु जर सासूबाईंनी तुला असं माझ्या बहिणीसोबत बोलताना पाहिलं तर माझ्या बहिणीसाठी हे घर देखील बंद होईल. असं बोलून मी ऋणाला पुन्हा तिच्या खोलीत घेऊन गेले. तिला सांगितलं की तू इथे बस, आणि मग मी पुन्हा किचनमध्ये आले. अमेय अजूनही तिथेच उभा होता. मला पाहून स्वतःचा नाश्ता घेऊन बाहेर निघाला. परंतु माहीत नाही कसा माणूस होता तो. त्याने ऋणासोबत बोलणं बंद केलं नव्हतं. जेव्हा कधी त्याला संधी मिळायची ऋणासोबत इकड तिकडच्या गप्पा गोष्टी करायचा. कधी बाजारातून तिच्यासाठी चॉकलेट आणायचा. परंतु ती मात्र त्याला पाहून घाबरून तिच्या खोलीत निघून जायची. गोष्ट इथपर्यंत नव्हती. एके दिवशी जी गोष्ट अमेयने आम्हाला जेवताना सांगितली त्याला ऐकून तर आम्ही आमचं खाणं पिणं सगळं विसरून गेलो. तो सासूबाईला बोलू लागला की तो ऋणासोबत लग्न करू इच्छितो. या गोष्टीने एक वादळ निर्माण केलं होतं. माझी सासूबाई जी कदाचित आतापर्यंत अमितमुळे शांत होती, आज मात्र अक्षरशः रागाने फुटली होती. बोलू लागली, आत्ताच्या आत्ता या मुलीला घराच्या बाहेर हकलवून लावा. या नालायक मुलीने माहीत नाही इतक्या लहान वयात कोणासोबत तोंड काळं केलं आहे आणि आता माझ्या मुलावर नजर ठेवून आहे. माझी सासू तर रागाने लालबुंद झाली होती. मी तर हे सर्व ऐकून श्वास घ्यायची विसरून गेले होते. अमेयला काय गरज होती हे सर्व बोलण्याची? कदाचित त्याने माझ्या त्या दिवशीच्या माझ्या बोलण्याचा बदला घेण्यासाठीच हे सर्व केलं होतं. त्याला माझं ते अडवणं कदाचित आवडलं नव्हतं, त्यामुळेच त्याने ही लग्नाची इच्छा व्यक्त केली होती. त्याला माहीत होतं की हे सर्व ऐकून ऋणाला माझी सासू घरातून नक्की बाहेर हकलवून लावेल. अमित देखील हे सर्व ऐकून खूप रागात होता. मी म्हणाले, अमेय, हे तू काय बोलत आहेस? मी हे असं अजिबातच करणार नाही आणि नाही हे होऊ देईन. माझं ते बोलणं ऐकून तो बोलू लागला, मी लग्न करेन तर ऋणासोबतच करेन, मग तुम्ही काहीही बोला. चांगलं आहे हे काम तुम्ही घराच्या चार भिंतीतच करा, नाहीतर मी हिला कोर्टात घेऊन जाईन आणि कोर्ट मॅरेज करेन. माझ्या सासूने जेव्हा हे ऐकलं तेव्हा एक जोरदार कानाखाली अमेयच्या लगावली. बोलू लागली, तुझी जीभ इतकी कशी चालू शकते? खबरदार जर आता काही बोललास तर. त्यानंतर जे काही अमेयने सांगितलं ते ऐकून तर आमच्या पायाखालची जमीनच सरकली होती. बोलू लागला, ऋणासोबत अत्याचार मी केला होता आणि मीच तिचा दोषी आहे.
हे ऐकून माझा श्वास थांबला होता. माझी सासू डोळे मोठे करून त्याला पाहू लागली. अमितला देखील खूप मोठा धक्का बसला होता. अमेय शर्मेने नजर खाली झुकवून बोलू लागला, जेव्हा मी हिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हाच मला ही खूप आवडली होती, परंतु मला माहीत होतं की ती अजूनही अल्पवयीन आहे. त्यामुळेच आई माझं लग्न कधीही हिच्यासोबत लावून देणार नाही आणि तसंही आईने माझ्यासाठी तिच्या भाचीला पसंत केलं आहे, त्यामुळेच ती या नात्यासाठी कधीही तयार होणार नाही. आणि मग ऋणा जितकी सुंदर आणि निरागस होती यामुळे तर मी तिचा अगदीच दिवाना झालो होतो. त्या दिवसांमध्ये माहीत नाही माझ्यावर कोणता राक्षस हावी झाला होता की मला ऋणाशिवाय दुसरं काही सुचत नव्हतं. त्यामुळेच एके दिवशी मी तिच्या शाळेपासून थोड्या अंतरावर बाईक घेऊन उभा राहिलो. जसं ती शाळेतून निघाली मी तिला खोटं सांगितलं की तुझ्या ताईची तब्येत खूप खराब आहे, ती तुला बोलवत आहे, चल माझ्यासोबत. असं बोलून ती माझ्यासोबत बाईकवर बसली. मी तिला माझ्या मित्राच्या एका रिकाम्या फ्लॅटवर घेऊन गेलो. तिला क्लोरोफॉर्मचा वास देऊन बेशुद्ध करून मी पुन्हा परत घरी आलो, जेणेकरून माझ्यावर संशय येऊ नये. आणि मग तेच झालं. काही वेळाने बहिणीला फोन आला. मी बहिणीला घेऊन तिच्या माहेरी गेलो. काही वेळ तिथे थांबून मी परत ऋणाजवळ गेलो. माझ्यावर राक्षस हावी झाला होता, त्यामुळेच मला त्या निरागस मुलीवर अजिबातच दया आली नाही. मी तिच्यावर अत्याचार केला. ती रडत राहिली, माझ्याकडे विनंती करत राहिली, परंतु माझ्यावर जणू काही राक्षस हावी झाला होता. मी तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत राहिलो आणि मग तिला धमकावलं की जर तिने माझं नाव घेतलं तर तिला मी जीवानिशी मारून टाकेन. ती लहान होती त्यामुळे घाबरली आणि मग त्यानंतर तिला त्याच ठिकाणी बंद करून घरी आलो. त्यानंतर मला जाणीव झाली की मी जे केलं ते चुकीचं होतं. मी विचार केला, जेव्हा मोठी होईल तेव्हा तिच्यासोबतच लग्न करेन, परंतु मला माहीत नव्हतं की तिच्या घरातले तिला स्वीकारणारच नाहीत. ती इथे आली आणि माझ्यासाठी मोठी परीक्षा उभी राहिली. मी तिच्यापासून दूर राहू शकत नाही. मी पुन्हा गुन्हा करू नये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही माझं तिच्यासोबत इज्जतीने लग्न लावून द्या. अमेयचं हे सगळं बोलणं ऐकून मी त्याला मारायला सुरुवात केली. अमितचा चेहरा देखील रागाने लालबुंद झाला होता. माझी सासू आता गप्प होती. मी म्हणाले, तुला लाज नाही वाटली हे सर्व करताना? मी तुला सोडणार नाही. मला तुझ्यासारख्या नराधम माणसासोबत माझ्या बहिणीचं लग्न लावून द्यायचं नाही. मी तुझ्यावर गुन्हा दाखल करेन, तुला तुरुंगात पाठवेन. तो शांतपणे मार खात राहिला. मग बोलू लागला, माझ्याकडून चूक झाली आहे, नक्कीच तुम्ही मला तुरुंगात पाठवा, परंतु यामुळे तुमच्या बहिणीची इज्जत परत येणार नाही आणि नाही तिला कोणी स्वीकारेल. मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. मी तिला दुखावलं आहे आणि आता मीच तिला इज्जत देईन. तो माझ्यासमोर हात जोडून बोलत होता. माझी सासू देखील रडू लागली. अमेयला वाईट साईड बोलू लागली आणि मग दुसऱ्याच दिवशी ऋणाचं लग्न अमेयसोबत झालं. वेळ असाच निघून चालला होता, परंतु एके दिवशी माझ्यासमोर हे रहस्य देखील आलं. जेव्हा मी बाजारातून परत आले होते. माझी सासू झोपलेली होती. माझा दीर अमेय देखील घरात नव्हता. घराच्या मेन दाराची चावी माझ्याजवळ होती. मी दरवाजा उघडला तेव्हा मला माझ्या नवऱ्याचा आणि ऋणाच्या बोलण्याचा आवाज येऊ लागला. मी आतमध्ये आले तेव्हा अमित ऋणाला बोलत होता, मला फक्त हे सांग की अमेयला हे सर्व कसं समजलं? अत्याचार तर मी तुझ्यासोबत केला होता, तू त्याला हे सर्व सांगितलं आहेस? त्यावेळेला तर माझ्या शरीरातून जीव निघून गेला होता. ऋणा रडत होती, नकारार्थी मान हलवत होती.
अमित तिच्यासोबत असं बोलत होता जणू काय तिला आता मारूनच टाकेल. जेव्हा मला माझ्या मागे कोणीतरी आहे याची जाणीव झाली तेव्हा मी मागे वळून पाहिलं तेव्हा अमेय उभा होता. एक नजर माझ्यावर टाकून पुढे आला आणि अमितला ऋणापासून लांब ढकलू लागला. अमितला कदाचित आम्ही आलो आहोत हे समजलं नव्हतं. अमेयला पाहून ऋणा त्याच्या मागे लपून राहिली. अमेय, मला या माणसापासून वाचव. ऋणा अजूनही थरथरत होती. अमेय तिला मिठी मारून अगदी प्रेमाने तिच्यासोबत बोलत होता. बोलू लागला, मी आहे ना तुझ्याजवळ, तू आता माझी इज्जत आहेस, तुला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. अमितची नजर जेव्हा माझ्यावर पडली तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. माझे वाहणारे अश्रू पाहून त्याला समजलं होतं की मला सत्य समजलं आहे. अमेय खूपच रागात अमितला बोलू लागला, जर आता ऋणाच्या आसपास दिसलास तर मी विसरून जाईन की तू माझा भाऊ आहेस आणि मी स्वतः तुला तुरुंगात पाठवेन. असं बोलून तो ऋणाला घेऊन त्याच्या खोलीत गेला. अमित माझ्यासमोर नजर वर करून पाहू शकत नव्हता. मला तिथेच उभ्या उभ्या चक्कर येऊ लागली. इतका मोठा धक्का सहन करणं माझ्या नियंत्रणात नव्हतं. वेळ निघून गेला होता. माझं आयुष्य अमितसोबत फक्त एक तडजोड होती, कारण की मी त्याच्या मुलाची आई होणार होते. त्याने माझ्याकडे अनेकदा त्या गुन्ह्याबद्दल माफी मागितली होती, परंतु त्याला माफ करणं माझ्या आवाक्यात नव्हतं. माझ्या दिराने शिक्षणासोबत छोटी मोठी नोकरी देखील केली होती. मला बोलू लागला, वहिनी, तुमच्या बहिणीचा खरा दोषी मी नाही तर तुमचाच नवरा होता. मला ऋणाने सर्व काही सांगितलं होतं. त्यानंतर मला ऋणावर खूपच दया आली होती. मी सगळा दोष स्वतःवर घेऊन ऋणाला माझी बायको बनवली, कारण की जर त्याच वेळी सगळं खरं सांगितलं असतं तर तुम्हा दोघींचंही आयुष्य बर्बाद झालं असतं. आता तुम्ही विश्वास ठेवा, मी ऋणाला जगातलं सर्व सुख देईन. आणि हो, मी खूप लवकरच ऋणाला घेऊन वेगळा होणार आहे. आम्ही दुसऱ्या शहरात जाणार आहोत. आज मी त्याचा जितका आदर करणार होते तितकंच कमी होतं. मी हा विचार करते की जिथे अमितसारखी नराधम लोकं असतात तिथेच अमेयप्रमाणे देवासारखी माणसं देखील असतात. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.